आणि यानंतरची बातमी धाराशिवमधून आहे. भाजप आमदार Rana Jagjitshingh पाटील आणि OmRaje Nimbalkar यांच्यातला वाद आता समोर आलाय. मोफत उपचाराच्या नावाखाली लोकांची दिशाभूल करून सरकारच्या महात्मा फुले योजनेतून पैसे लाटल्याचा आरोप ओमराजे यांनी केलाय. दरम्यान यावरून वाद सुरू असून विकासाच्या मुद्द्यावर सभ्यता पाळून राणा पाटलांनी कळेल अशा भाषेत मुद्देसूद चर्चा करायला तयार असल्याचं OmRaje Nimbalkar यांनी स्पष्ट केलंय.
स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरची, त्यावेळेस असं लक्षात आलं की 18 कोटी रुपयापेक्षा अधिकची रक्कम महात्मा फुले जनआरोग्य योजनेतनं ह्या स्वतः पाटील कुटुंबानं त्या ठिकाणी Maharashtra शासनाकडनं घेतली आणि इकडं मात्र मिरवत फिरतात की आम्ही तुमच्यावर मोफत उपचार करतो. जर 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 ते उपचार मोफत असते तर मग हे 18 कोटी कशाचे घेतले? शासनाकडनं त्या उपचाराचे पैसे घेता आणि इकडे लोकांना सांगता की आम्ही फुकट उपचार करतो, हे कसं मान्य होईल? तुमचं खोटं बोलणं पोटात दुखतंय. धनुष्यबाण जरी आमचा लुबाडला असला तर त्या ठिकाणी आम्हाला आता धगधगती मशाल निष्ठेची आई तुळजा भवानीची आम्हाला दिलेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.